गोंदिया शहरातील जनता कॉलनीतील रहिवासी शालू मिथिलेश कोसरकर वयवर्ष 30 यांच्या घरात गुरुवारी भरदिवसा दुपारी 3 ते 3:30 वाजण्याच्या दरम्यान झालेल्या चोरीचा उलगडा गुन्हे अन्वेषण विभागानं 24 तासाच्या आत केलाय. या पथकानं या प्रकरणात अल्पवयीन मुलास ताब्यात घेतलं असून त्याच्याकडून 73,200 रुपयांचा माल हस्तगत केलाय. फिर्यादी शालू कोसरकर यांचं घर बंद असल्याची संधी साधून चोरट्यानं समोरच्या दाराचं कुलूप तोडून आतून 73,200 रुपये किमतीचे दागिने चोरून नेले. या प्रकरणी शहर पोलिसात गुन्हा नोंद करण्यात आला होता. शहर पोलीस निरीक्षक किशोर पर्वते यांच्या मार्गदर्शनात गुन्हे अन्वेषण शाखा तपास करत असताना त्यांना एक व्यक्ती मुख्य पोस्ट ऑफिस समोर सोन्या चांदीचे दागिने विकण्यास आला असल्याची गुप्त माहिती मिळाली होती. यावर पथकानं याला ताब्यात घेऊन अंगझडती घेतली असता त्यांच्या ताब्यातून कोसरकर यांच्या गुन्ह्यात चोरीस गेलेले दागिने मिळाले. चोरी करणारा अल्पवयीन असल्यानं त्याला त्याच्या पालकाच्या ताब्यात देण्यात आलं. पुढील तपास गोंदिया शहर पोलीस करत आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक गोरख भामरे, अप्पर पोलीस अधीक्षक नित्यानंद झा, उपविभागीय पोलीस अधिकारी रोहिणी बानकर यांच्या निर्देश सूचना मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन गोंदिया शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किशोर पर्वते, डीबी पथकाचे पोलीस हवालदार सतीश शेंडे, सुदेश टेंबरे, निशिकांत लोंदासे, प्रमोद चव्हाण, दीपक रहांगडाले, पोलीस शिपाई दिनेश बिसेन, सुभाष सोनवाने, मुकेश रावते, अशोक रहांगडाले, प्रमोद शेंडे यांनी केली आहे. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.